नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता. तर बघा, सगळ्यात प्रथम शिक्षक पाहिजे. बघा मित्रांनो, पदाचे नावसुद्धा दिलेलं आहे शिक्षक. सगळ्यात प्रथम त्यांची पात्रतासुद्धा दिलेली आहे, बघू शकता. BA, MA, B.Ed, D.Ed, English, special English grammar व समाजशास्त्र मित्रांनो. तर बघा, टोटली 4 पदं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, पदाचं नाव आहे क्रीडा शिक्षक. बघा, क्रीडा शिक्षक, त्यासाठी BPEd, MPEd. बघा, त्याच्यानंतर चित्रकला व संगीत शिक्षक, याचे पण मित्रांनो 2 पदे. त्याच्यानंतर याच्यामध्येच मित्रांनो वरती सॉरी एक पॉईंट राहिला मित्रांनो, BSc, MSc, B.Ed, D.Ed. बघा, सायन्स आणि मॅथ यासाठी सुद्धा 2 पद दिलेले मित्रांनो. त्यानंतर बालवाडी शिक्षकाची सुद्धा दिले मित्रांनो. बघा, पदवी किंवा पदविका व मॉन्टेसरी कोर्स. बघा मित्रांनो, यासाठी मित्रांनो 6 पद आहे. तर बघा मित्रांनो, नामांकित इंग्रजी व सेमी इंग्रजी माध्यम शाळेत वरील जागा त्वरित भरणे इच्छुक उमेदवारांनी बघा इथे मेल IDसुद्धा दिले, AKUS बघा charitables@gmail.com या मेलवरती तुम्ही तुमची माहिती पाठवू शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो इथं तुम्ही संपर्कसुद्धा करू शकता. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो. बघा, शाहू शिक्षण संस्था पंढरपूर संचालित डॉल्फिन पूर्व प्राथमिक कुसुमाग्रज प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिर मित्रांनो. फोन नंबरसुद्धा तुम्हाला दिले इथं बघा, दत्ता हॉटेलसमोर, आडगाव रोड, पंचवटी, नाशिक. बघा, शासन मान्यता स्वयंअर्थ साहित्य आहे मित्रांनो. नाशिक शाखेत खालील दर्शवलेले पदे त्वरित भरायचे आहेत. तर चला मग मित्रांनो, कोणकोणते पदे बघू आपण आता. तर बघा मित्रांनो, विभाग डॉल्फिन पूर्व प्राथमिक विद्या मंदिर यामध्ये मित्रांनो 2 पदे भरायचे. तर शैक्षणिक पात्रतासुद्धा इथं दिलेली मित्रांनो, बघू शकता, BA, DTEd किंवा B.Ed. बघा मित्रांनो, यासाठी अनुभवसुद्धा तुम्हाला दिलेला अनुभवाची सुद्धा सांगितलेलं त्यांनी गरज आहे मित्रांनो. 3 ते 5 वर्ष तुम्हाला अनुभवसुद्धा पाहिजे मित्रांनो. कुसुमाग्रज बघा प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी बघा 5 पदे मित्रांनो. BA, B.Ed किंवा DTEd यासाठी सुद्धा अनुभव तेच मित्रांनो, 3 ते 5 वर्ष. त्यानंतर बघा, कुसुमाग्रज बघा माध्यमिक विद्यालय, त्यामध्येच मित्रांनो बघा 8 पदं आहे. बघा यामध्ये BA, MA, B.Ed, Marathi, Hindi, English, भूगोल, इतिहास, बघा BSc किंवा MSc B.Ed, M.Ed यासाठी विज्ञान आणि गणित. तर 3 ते 5 वर्षाचा अनुभव लागतो मित्रांनो इथं. त्यानंतर पर्यवेक्षकाचं पद आहे मित्रांनो एक, BA B.Ed, उत्कृष्ट संभाषण आणि कौशल्य महत्त्वाचं मित्रांनो, अनुभवासाठी प्राधान्य. त्यानंतर संगणक शिक्षक पाहिजे मित्रांनो, एक पद आहे, BSc किंवा MSc पाहिजे मित्रांनो, अनुभवी. त्यानंतर मित्रांनो बघा कला शिक्षक आहे, 2 पद आहे मित्रांनो, ATD किंवा CTD, अनुभवी. त्यानंतर खेळ शिक्षक आहे मित्रांनो, स्पोर्ट्स शिक्षक, स्पोर्ट टीचरचे सुद्धा पद आहे मित्रांनो, 2 पद आहे, यासाठी BPEd पाहिजे मित्रांनो आणि त्यासाठी अनुभवसुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यानंतर संगीत टीचरसाठी सुद्धा एक पद आहे मित्रांनो, यासाठी सुद्धा संगीत विशारद बघा यासाठी सुद्धा अनुभव पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा शिपाई पुरुष किंवा महिला यासाठी 2-2 पदे येते मित्रांनो. बघा 4 पदे एकूण, यासाठी फक्त 10वी आणि 12वी पास पाहिजे मित्रांनो आणि अनुभव आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर ड्रायव्हरचं सुद्धा एक पद आहे मित्रांनो, सॉरी 2 पद आहे मित्रांनो ड्रायव्हरचे सुद्धा, यासाठी सुद्धा 12वी किंवा BA आणि त्यासाठी मित्रांनो हेवी लायसन आवश्यक आहे मित्रांनो आणि अनुभवसुद्धा आवश्यक आहे. बघा मित्रांनो, कृपया जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत आपल्या स्वहस्ताक्षरात अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्राच्या छायाप्रतीसह जोडून कार्यालयात जमा करावी किंवा पोस्टाने पाठवावी मित्रांनो. बघा पोस्टाने सुद्धा तुम्ही पाठवू शकता 7 दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो. सो तुम्ही स्वतः जाऊन सुद्धा देऊ शकता आणि किंवा पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. या ठिकाणी शाळेचं नाव सुद्धा दिले, शाहू शिक्षण संस्था पंढरपूर, इथं कुसुमाग्रज बघू शकता, प्राथमिक माध्यमिक विद्यामंदिर नाशिक. त्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, मोबाईल नंबरसहित ॲड्रेससुद्धा आहे, तुम्ही ॲड्रेसवर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सेंडसुद्धा करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, श्वेतपत्रक मित्रांनो 10/3/2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमधील बघा मजकुराऐवजी खालील पदे खालीलप्रमाणे वाचण्यात यावे. सोलापूर जिल्हा समाजसेवक मंडळ सेवा मंडळ सोलापूर. बघा संस्थे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्या अनुदानित अंशानुदानित त्वरित भरणे आहे मित्रांनो. बघू शकता अनुदानित पदाचे मित्रांनो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यासाठी मित्रांनो बघू शकता. यासाठी सगळ्यात प्रथम आपण पद पाहू. बघा विज्ञान शैक्षणिक पात्रता मित्रांनो BSc B.Ed. बघा, किमान द्वितीय श्रेणी. जागा बघा मित्रांनो, 100% अशी अनुदानित आहे, त्याच्यामुळं अल्प भाषिक संस्था आहे, त्याच्यामुळं मित्रांनो शिक्षण सेवक लागू आहे मित्रांनो. त्यानंतर गणिताचं एक पद आहे मित्रांनो, गणित, त्यासाठी सुद्धा BSc B.Ed लागते मित्रांनो. बघा, शिक्षण सेवकाचं पद आहे. त्यानंतर मराठी BA किंवा MA B.Ed. त्याच्यानंतर शिक्षण सेवकच लागू मित्रांनो. समाजशास्त्रासाठी सुद्धा BA किंवा MA B.Ed. बघा, यासाठी सुद्धा शिक्षण सेवक आहे मित्रांनो. इंग्रजी व मराठी दोन्हीसाठी मित्रांनो बघा MA B.Ed. बघा, किमान द्वितीय श्रेणी ज्युनियर कॉलेजसाठी मित्रांनो, यासाठी MA B.Ed लागतो मित्रांनो ज्युनियर कॉलेजसाठी. बघा, अर्धवेळ शिक्षण सेवक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो 40% मित्रांनो विज्ञान गणित 40%ची पण आहे मित्रांनो पद. बघू शकता इथं BSc B.Ed पूर्णवेळ किमान द्वितीय श्रेणी वेतन श्रेणी नियमानुसार मित्रांनो जे राहील ते. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसुद्धा देईल मित्रांनो, बघू शकता. यासाठी सुद्धा तुम्हाला 12वी MA साहित्य टंकलेखन इंग्रजी 40 आणि मराठी 30. बघा, याच्यामध्ये संगणक व टंकलेखन अर्थ नसल्यास नियुक्तीपासून 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला सादर करणे अनिवार्य राहील मित्रांनो. जे कनिष्ठ लिपिकला जे मानधन राहील मित्रांनो त्या मानधनानुसार. त्यानंतर प्रयोगशाळेचं सुद्धा पद आहे मित्रांनो, बघू शकता. 12वी सायन्ससाठी मित्रांनो बघा, 12वी सायन्स लागतं प्रयोगशाळा सहाय्यकला. इथं मानधन आहे मित्रांनो, मानधन त्याच्यावरती शासनाचं जे राहील ते मित्रांनो त्यानुसार. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो बघू शकता. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी वार गुरुवार दिनांक 20/3 रोजी सकाळी ठीक 11 वाजता संतोष भीमराव पाटील विद्यालय बघा मद्रुप येथे अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वतःच्या खर्चाने मित्रांनो स्वखर्चाने जायचं तुम्हाला तिथं मुलाखतीत उपस्थितीत राहावे. बघा, इथं तुम्हाला शाळेचा पत्ता ॲड्रेस वगैरे सुद्धा दिले. मूळ अर्ज मूळ डॉक्युमेंट कागदपत्रासहित हजर राहायचं मित्रांनो तुम्हाला. बघा नेक्स्ट आहे मित्रांनो श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचालित. बघा संगमेश्वर कॉलेज सोलापूर, कन्नड भाषा अल्पसंख्याक मित्रांनो. तर बघा इथं शैक्षणिक वर्षसुद्धा दिले. हे सुद्धा मित्रांनो शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. यामध्ये अनुदानित विभाग आहे मित्रांनो. अनुदानित विभागामध्ये बघू शकता तुम्ही इंग्रजी, भौतिकशास्त्र, वाणिज्य आणि रसायनशास्त्र. यासाठी इंग्रजीमध्ये इंग्रजी विषयासाठी ते पात्र दिले MA B.Ed. भौतिकशास्त्रासाठी बघा MSc B.Ed. त्याच्यानंतर वाणिज्यासाठी MCom B.Ed. रसायनशास्त्रासाठी सुद्धा MSc B.Ed. बघा मित्रांनो, एक एक पदं दिलेली मित्रांनो, या सर्वांसाठी एक एक पद आहे मित्रांनो.
बघा, इंग्रजी माध्यमात शिकवणाऱ्या व TET उत्तीर्ण गुणवत्ताप्राप्त अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, तुमच्याकडे TET जर असेल मित्रांनो आणि इंग्रजी माध्यमातून जर तुम्हाला शिकवण्याचा जर अनुभव असेल मित्रांनो, तर सगळ्यात पहिले प्राधान्य तुम्हाला राहतील मित्रांनो. उपलब्ध कार्यभारानुसार पदसंख्या कमी किंवा जास्त होऊ शकतात. सेवेत असणाऱ्या आपल्या कार्यालयामार्फत अर्ज करावे. सेवार्थी बघा, इथं देईल तुम्हाला महाराष्ट्र शासन नियमानुसार आहे, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार अधीन राहील मित्रांनो. उमेदवारांनी ऑनलाईन कॉलेजच्या इथं कॉलेजची वेबसाईट दिलेली मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला संकेतस्थळावर भरून अर्जाची हार्ड कॉपी साक्षांकित कागदपत्रासह माननीय बघा सचिव श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीद्वारा संगमेश्वर कॉलेज सोलापूर यांचे नावे सदरील जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 15 दिवसाच्या आत समक्ष किंवा पोस्टाने सादर करावा. बघा मित्रांनो, यांच्या साईटवर जायचं, त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म फिलअप करायचा आणि हार्ड कॉपी आणि तुमचे डॉक्युमेंटसहित एक तर तुम्ही बाय हँड देऊ शकता मित्रांनो किंवा तुम्ही पोस्टानं सुद्धा पाठवू शकता मित्रांनो. बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासंबंधी आवश्यक त्या सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला जे ऑनलाईन अर्ज भरायचा त्याची सगळी माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर दिलेली आहे मित्रांनो. यासाठी महत्त्वाचे अर्जाचे शुल्क बघा 300 रुपये चलन राहणार मित्रांनो. किती तुम्हाला 300 रुपये चलन भरायचं आहे मित्रांनो. 300 रुपये चलन भरायचं. इथं बँकेचे डिटेल्ससुद्धा दिलेले मित्रांनो, बघू शकता. बँकेचे डिटेल्ससुद्धा तुम्हाला दिलेले आहे. बघा, तर मध्ये भरणा करून UTR क्रमांक स्क्रीनशॉट प्रत भरणा स्लिपची मूळ प्रत अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. बघा मित्रांनो, तुमचं जे UTR क्रमांक असणार आहे, UTR क्रमांक किंवा स्क्रीनशॉट, ती स्क्रीनशॉट काढायची, त्याची प्रत घ्यायची आणि तुमच्या अर्जासंग तुम्ही जोडू शकता मित्रांनो. मग तुम्ही नेट बँकिंगनुसार सुद्धा चलन करू शकता किंवा फोनपे वगैरे असेल काही तर त्याच्यानुसार सुद्धा करू शकता मित्रांनो. इथे तुम्हाला IFSC कोडसुद्धा दिलेला बघू शकता मित्रांनो. तुम्हाला जसं लागेल तसं त्या पद्धतीने तुम्ही चलन करू शकता. फक्त जो UTR ID असणार क्रमांक किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढायचा किंवा भरणा केलेली जी स्लिप असणार मित्रांनो ती तुम्हाला मूळ अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. तर बघा मित्रांनो, PM Shri केंद्रीय विद्यालय बघा धुळेची मित्रांनो, इथे दिलेलं तुम्हाला नंगाबारी बघा ओसवाल नगर देवपूर धुळे. इथं तुम्हाला पिन क्रमांक दिले, इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले. बघा, यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय विद्यालय मित्रांनो, तर बघू शकता यासाठी सुद्धा तुमचं इथं बघू शकता की तुम्हाला केंद्रीय विद्यालयामध्ये धुळे इथे सुद्धा प्रत्यक्ष तुम्हाला इथं जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला तारीखसुद्धा दिलेली आहे. बघू शकता PGT जी PGTसाठी देईल मित्रांनो, इंग्रजी, हिंदी, गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीव विज्ञान, संगणक विज्ञान. त्यानंतर TGTसाठी सुद्धा देईल इंग्रजी, हिंदी, गणित, संस्कृत, सामाजिक विज्ञान आणि विज्ञानसाठी. तर यासाठी तुम्हाला इथं वेळसुद्धा दिलेली मित्रांनो, बघू शकता इथं तारीख आणि वेळसुद्धा दिलेली. या ठिकाणी तुमचं जर तुमच्याकडे पात्रता असेल मित्रांनो तर तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा प्राथमिक शिक्षणासाठी सुद्धा दिले, योगा प्रशिक्षक आहे, स्पोर्ट कोच आहे बघा यासाठी सुद्धा दिले, किंवा कम्प्युटर प्रशिक्षक आहे. त्यानंतर शिक्षक म्हणजे कला आहे कार्यानुभवाचे सुद्धा दिले, आर्ट अँड क्राफ्ट टीचरसुद्धा दिले, किंवा संगीत शिक्षक किंवा नर्ससुद्धा यांचंसुद्धा या टोटली तुमच्याकडे जर पात्रता असेल मित्रांनो तर तुम्ही 21 तारखेला तुम्ही 9 वाजतासुद्धा तुम्ही इथं इंटरव्ह्यूला जाऊ शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. जर तुम्हाला जर अधिकची माहिती लागत असेल मित्रांनो इथं साईटसुद्धा दिली तर बघू शकता, या साईटला तुम्ही भेट देऊनसुद्धा याची पूर्णपणे माहिती घेऊ शकता मित्रांनो. पण मित्रांनो याच्यामध्ये बरेचसे वेळेस तुमच्याकडे पात्रता असेल तर तुम्ही डायरेक्टली जाऊन तुमचे मूळ डॉक्युमेंट आणि त्याची जी झेरॉक्स कॉपी असणार मित्रांनो त्याच्यावर तुमचे स्वतःचे अटेस्टेड सेल्फ अटेस्टेड करून मित्रांनो तुम्ही इथं हजर राहू शकता मित्रांनो या ठिकाणी या तारखेला. या ठिकाणी तुम्हाला त्याचा ॲड्रेससुद्धा देईल इथं या ठिकाणी, किंवा तुम्ही इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे तुम्हाला काय अडचण आली असतं तर. बघा मित्रांनो, अशाच नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा मित्रांनो, आणि व्हिडिओ लागेल तेवढा मित्रांनो तुम्ही शेअर करू शकता मित्रांनो. धन्यवाद.